कल्पना करा, एका ऍक्टिंग स्टुडिओमध्ये सतरा निरागस मुलं, त्यांच्यासोबत दोन प्रौढ व्यक्ती आणि मी सगळ्यांसोबत या ठिकाणाला आग लावेल म्हणणारा एक सामाजिक उद्योजक, शिक्षक, युट्यूबर रोहित आर्य, ज्याने सरकारच्या विश्वासघातामुळे या सर्वांना बंधक बनवलं. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पवईतील आर्य स्टुडिओमध्ये घडलेल्या या थरारक घटनेने संपूर्ण राज्याला हादरून सोडलं. ही घटना थर्सडे सिनेमासारखीच वाटली, पण प्रत्यक्षात मात्र या एक तासाच्या स्टँड ऑफ मध्ये मुंबई पोलिसांनी छातीत गोळी मारून त्याचा एन्काउंटर केला. रोहित आर्यला गोळी लागल्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तो जखमांमुळे मृत्युमुखी पडला. सुदैवाने ओलीस ठेवलेल्या सर्व एकोणीस जणांची, ज्यात सतरा मुले आणि दोन प्रौढ व्यक्ती होत्या, त्यांची सुखरूप सुटका करण्यात पोलिसांना यश आलं. मुलांना वेब सिरीजच्या ऑडिशनच्या बहाण्याने बोलावलं गेलं होतं, मात्र इतकं टोकाचं पाऊल उचलणारा हा रोहित आर्य नेमका कोण आहे, त्याचा सरकारवर असलेला रोष नेमका काय होता आणि त्याच्या मागण्या नेमक्या काय होत्या, हे सगळं समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. रोहित आर्य हा फक्त एक युट्यूबर नव्हता, तर एक सामाजिक उद्योजक, प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट आणि आर ए स्टुडिओचा कर्मचारी होता. त्याने सामाजिक कारणांसाठी जागरूकता चित्रपट बनवले, ज्यात let's change नावाचा चित्रपट त्याच्या कल्पनेवर आधारित होता. तीन वर्षांपूर्वी त्याने स्वच्छता मॉनिटर प्रोग्राम सुरू केला, जी महाराष्ट्र शालेय शिक्षण विभागाने स्वीकारली. या योजनेत शालेय विद्यार्थी स्वच्छ भारत अभियानाचे सैनिक व्हायचे. ते लोकांना कचरा टाकताना पकडायचे, सोशल मीडियावर दस्तऐवज करायचे आणि शाळांसाठी गुण मिळवायचे. Workshop, training sessions, short films आणि मूल्यमापन मॉड्यूल्स हे सर्व शेकडो शाळांमध्ये राबवलं गेलं. रोहितने स्वतःची company Apsara media entertainment networks मार्फत हे चालवलं, पण हा प्रोग्राम सरकारशी जोडला गेला तेव्हा गोष्टी बदलल्या. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना राबवण्यात आली होती. याच योजनेअंतर्गत रोहित आर्य यांनी स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम राबवला होता. शालेय शिक्षण विभागाने राबवलेली ही संकल्पना गुंडाळल्यानंतर ज्याची संकल्पना होती आणि ज्यांनी हे कंत्राट घेतलं त्या रोहित आर्यचे दोन कोटी रुपये शालेय शिक्षण विभागाने थकवले असा आरोप रोहित आर्यने केला होता. तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या कार्यकाळात ही संकल्पना राबवण्यात आली होती. त्यामध्ये समाजात होणाऱ्या गैरप्रकारांवर विद्यार्थ्यांनी व्यक्त व्हावं, स्वच्छतेची सवय लागावी यासाठी हे अभियान राबवलं गेलं. मात्र एक वर्ष हे अभियान सुरू राहिलं, त्यानंतर ते गुंडाळण्यात आलं. रोहित आर्यने स्वतःची कल्पना सरकारने घेतली, पण क्रेडिट आणि पेमेंट दिलं नाही असा दावा केला. त्यामुळेच एक मे पासून रोहित आर्य आझाद मैदानावर आंदोलनाला बसला.
त्यानंतर त्याने शिक्षण विभागाच्या विविध अधिकाऱ्यांची, मंत्र्यांची भेट घेतली, मात्र काहीच फायदा झाला नाही. गेल्या काही दिवसांपासून रोहित मानसिक तणावात होता आणि ट्रीटमेंट घेत होता. पोलिसांच्या म्हणण्यानुसार तो मानसिकदृष्ट्या अस्थिर होता. आता यावर दीपक केसरकर यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी रोहितने केलेले आरोप फेटाळून लावले. म्हणाले, मी शिक्षण मंत्री होतो तेव्हा पर्सनली रोहित आर्य यांना मदत केली होती. मी स्वतः चेकने पैसे दिले होते, पण सरकारच्या पेमेंटसाठी सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण कराव्या लागतात. त्यामुळे त्यांचा जो क्लेम आहे की दोन कोटी मला येणं आहे, हा मला योग्य नाही वाटत. तसंच रोहित आर्य यांनी विभागाकडून थेट पैसे घेतले होते, ज्याबाबत स्पष्टीकरण मागितलं होतं. त्यांनी डिपार्टमेंटशी बोलून कागदपत्रे सादर करावीत आणि विषय सोडवावा. अशा प्रकारे मुलांना ओलीस ठेवणं चुकीचं होतं. केसरकर यांनी हे सांगितलं की स्वच्छता मॉनिटर ही स्कीम शासनाच्या माझी शाळा स्वच्छ शाळा मोहिमेशी जोडली गेली होती आणि रोहितने डायरेक्ट फी वसूल केली होती असा विभागाचा दावा आहे. पण रोहित आर्य यांचं म्हणणं होतं की अशी कुठलीही फी वसूल केलेली नव्हती. या घटनेने पोलिसांनी पस्तीस मिनिटात आठ कमांडोच्या मदतीने स्टुडिओमधल्या बाथरूममध्ये घुसून सर्वांना सोडवलं. त्यांच्याकडे एअर गन्स, केमिकल्स आणि लायटर सापडलं. रोहितने व्हिडिओ जारी करून सांगितलं होतं की मी दहशतवादी नाही, माझ्या मागण्या नैतिक आणि शैक्षणिक आहेत. मी आत्महत्याऐवजी हे पाऊल उचललं. आता या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? पोलिसांची कारवाई योग्य होती का, की रोहितच्या मागण्या ऐकल्या असत्या तर याला वेगळं वळण मिळालं असतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.